तर मंडळी, पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवण्याचा योग आला आहे. खरं तर आंब्यांचा Season चालू झाला आहे, पण आपण एक पण व्हिडिओ बनवली नाही. कारण त्याचं कारण असं आहे की यावर्षी आंबे खूप म्हणजे खूपच कमी आलेत, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवलीच नाही. आणि आता आत्ता जस्ट 7-8 मे चालू आहे आणि पावसाने तर 3 दिवस एकदम थैमानच मांडलेलं आहे. तर आता पाऊस आणि वारा ह्यांचा मिलन झाला आणि त्याच्यानंतर आपण चाललो आंब्यांना. पाहू शकता आता किती आंबे भेटतात ते आपण पाहूया. तर व्हिडिओमध्ये तोपर्यंत कंटिन्यू राहा. मंडळी पाहू शकता, खूप असा मोठा आंबा होता पण अर्धा खाल्लेला आहे. याला खाज बोलतात. मोस्टली पक्षी नाहीतर खार खाल्ल्यानंतर अशी अवस्था होते. पाहू शकता तुम्ही, एखादा आंबा जर गोड असेल तर तो खाली पडल्यानंतर सुद्धा खार येऊन खाऊन जाते, कारण एखाद्या आंब्यामध्ये तशी क्वालिटी असते. मंडळी पाहू शकता वातावरण, पूर्ण झाडं पहा, नुसतं आंबेच आंबे आहेत, पण आंबे काय आले नाही, नुसती झाडं आहेत. कारण यावर्षी सुरुवातीला आंब्यांना मोहर खूप लागला होता, पण वातावरण खराब होतं, त्याच्यामुळं आंबे काय जास्त आंब्यांना लागले नाहीत. आणि आधीमध्ये पाऊस पडून जातो, त्याच्यामुळं तर अजून आंब्यांची वाटच लागून गेली. मगाशी पाऊस होता, आता ऊन पडलं, पाहू शकता. नुसते खाल्लेलेच आंबे आहेत. खरं तर मंडळी आपला टायमिंग चुकलेला आहे, कारण ह्या टायमिंगला कोणी ना कोणी येत जात असतात. तर नशिबाचे ते आपल्याला भेटणार हे नक्कीच आहे. चला, आपली बोनी तर झाली, 4 आंबे भेटलेत आपल्याला. हा पण खाल्लेला बघा मंडळी, पडल्यानंतर हा आंबा चांगला होता, पण खाली येऊन खारूने खाल्लेला आहे. कोणाकडे पाहता पण येत नाही, असा कडक ऊन पडला. मगाशी 15-20 मिनिटापूर्वी एवढा पाऊस पडत होता की आता असं वाटत होतं की पाऊसच म्हणजे आज ऊन पडणारच नाही. बदलतं वातावरण, त्याच्यामुळं माणसाच्या शरीरासाठी ही धोकादायक आहे, कारण अशा वातावरणात लोक आजारी पडतात. अजून 2 आंबे आपले सापडलेत.
मंडळी, आज आपला पार्टनर कोण सापडला नाही, त्याच्यामुळे एकटा झालो. त्याच्यामुळे व्हिडिओ जशी बनेल तशी बघा, कारण कॅमेरामॅन आपल्यासोबत कोणच नाही. आंबे शोधणारा पण मीच आहे आणि कॅमेरामॅन पण मीच आहे. तर मंडळी, पाहू शकता, दुसरी चढण चढून आपण आता आलेलो तिकडं. बघा, नुसती झाडच झाड आहेत, पण आंबेच नाही. म्हणजे 100रातून 10 आंबे आलेत फक्त, असं बोललं तरी हरकत नाही. मंडळी, पाहू शकता, पूर्ण पावसाचं वातावरण आहे, पाहू शकता. बघा, आकाश एकदम निळा टक्का आहे. त्या आंब्यावर बघा किती आंबे लागलेले आहेत, पूर्ण भरलेले आंबा. म्हणजे आलेत त्या आंब्यानं चिकार आंबे आलेत, काही नाही आले ते काही नाहीच आलेत, अशी अवस्था आहे. तर मंडळी, सुरुवातीला जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आंब्यांच्या झाडांखाली फिरणंसुद्धा रिस्की असतं, कारण साप वगैरे निघतात, विंचू निघतात, पुन्हा मुंग्या असतातच. म्हणजे पाय बघून आणि जपून टाकायला लागतो. म्हणून शक्यतो पाऊस पडल्यानंतर बहुत करून लोक आंब्यांच्या खाली जातच नाहीत. आपल्याला त्या समोरच्या आंब्याखाली जायचं आहे, पण रस्ताच डेंजर आहे बघा. त्यांना हा झाड बघा, हा झाडाला म्हणजे असं झाडाला काटे नाहीत, ते पानालाच काटे असतात. पानालाच असं टोकदार काटे असतात, तेच रुततात. मंडळी, पाहू शकता, दिसून पण नाही येणार अशा ठिकाणी पडले बघा मग. जरा लागलेलं आहे त्याला. खराब आहे. पाहू शकता.
मंडळी, एवढ्या वर्षांची कॉमन गोष्ट आहे, 100रातून जरी 10 आंबे आले तरी आंबे खायला नक्कीच मिळतात आणि ते पाऊस पडेपर्यंत संपत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आंबा हा फल एकच, पण प्रत्येक फलाची व्हरायटी ही वेगवेगळी. मग ती साईज असेल, कलर असेल, चवीला असेल, या प्रत्येक गोष्टीत विभिन्नता पाहायला भेटतं. तर मंडळी पाहू शकता. मंडळी, ह्या आंब्याची क्वालिटी ज्याला माहीत आहे ना तोच समजू शकतो हा आंबा पिकलेला आहे. कारण ह्या झाडाचं फल असं असतं की समोरच्याला वाटेल हा कच्चाच आंबा आहे, ॲक्च्युली तो पिकला तरी असा कडकच्या कडकच असतो, पण त्याची क्वालिटी तशी आहे, पण खायला एकदम गोड लागतो. फक्त साल कडू लागतो, पण खायला एकदम गोड. पाहू शकता, पाऊस पडला की फुटलेले आंबे घ्यायचेच नाहीत, कारण त्याच्यामध्ये लगेच कीड पडते, खराब होतात ते. हां, जर पाऊस नसेल पडलेला तर फुटलेले आंबे खाल्ले तरी काहीच प्रॉब्लेम नसतो. तर मंडळी बोललो होतो ना, आपल्याला 2-3 आंब्यांखाली फिरलो तरी कामापुरते आंबे नक्कीच भेटतील. तर इथेच जवळपास आपली पिशवी अर्धी झालेली आहे. अजून खाली आंबे आहेत, पाहू शकता. तर गोळा करूनच ठेवू एकत्र.
फुटलेला आहे, हा खराब आहे, टाकून द्यायचं. मंडळी बघा, एकाच आंब्यामध्ये काम 25 झालं आहे आपला. खरं तर आता आपली पिशवी छोटी पडली, एवढे आंबे झालेत आपल्याकडे. आपला अंदाज नव्हता एवढे आंबे भेटतील म्हणून, कारण ह्या टायमिंगला अशी कोण ना कोण लोक चालूच असतात, त्याच्यामुळे आंबे कमी भेटतात. मंडळी पाहू शकता, एखाद्या आंब्याखाली एवढे आंबे खाल्लेले असले पक्ष्यांनी किंवा खार बोलतात त्याला, खारुताई, तर समजून जायचं की त्या आंब्यामध्ये काहीतरी चांगली क्वालिटी आहे, खायला खूप गोड आहे. आणि पक्षी हे खूप हुशार असतात, गोड आंबा असेल तरच खातात. तर हात लावून पाहू शकता तुम्ही किती खाजी पडलेले आहेत बघा, पाहू शकता तुम्ही, कलरफुल एकदम आहेत. हा कच्चा आहे, कच्चा आंबासुद्धा आपण घेणार आहोत, कारण मच्छीचा कालवण असेल तर त्याच्यात कच्चा आंबा हा खूप भारी लागतो. त्या मच्छीच्या कालवणाला टेस्ट पण एकदम भारी येते, म्हणून आपण कच्चा आंबा पण सोबत घेणार आहोत. 2 ते 3 आंब्यांखालीच मंडळी फिरलो आपण आणि पूर्ण आपली पिशवी भरलेली आहे. असं वाटतं की आता मोठी पिशवी घेऊन यायला पाहिजे होता, आपली पिशवी छोटी पडली, कारण अजून आंबे भरपूर आंब्यांखाली आपल्याला फिरायचं होतं, पण आत्ता काय आपल्याकडे जागाच नाही, तर आता कुठं जाणार फिरायला. मंडळी पाहू शकता, हे एका आंब्याखाली एवढे आंबे असतात ना पडलेले, प्रमाणाच्या बाहेरच, पण ह्याला कोण धक्कासुद्धा लावत नाही. कारण असं की हा खायला आंबा आंबट लागतो, म्हणून स्पेशल नाव ह्या आंब्याला आहे आमटी. असं टोपलाभर भेटतील एवढे आंबे असतात ह्या झाडाखाली पडलेले, पण कोणी घेत नाही. आणि न चुकता दरवर्षी येणारा हा आंबा आमटी. <laughs> पाहू शकता नुसते जागोजाग असे आंबे पडलेले दिसतील तुम्हाला, कोणच धक्का लावत नाही आंब्याला. आज जर आंबा गोड असता तर कोण ठेवला नसता.
तर मंडळी, अजून आपल्याला खूप झाडांखाली फिरायचं होतं. पाहू शकता त्या बाजूला सुद्धा डोंगर आहे, त्या डोंगरावर सुद्धा आपल्याला जायचं होतं, पण आता जागाच नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे आता आपण घरचा रस्ता पकडणार आहोत. पाहू शकता हा डोंगर चढून जायचा होता आपल्याला त्या बाजूला, त्या बाजूला सुद्धा आपल्याला आंबे भेटले असते. आता आपण घरचा रस्ता पकडणार आहोत. मंडळी, हा आंबा पाहू शकता तुम्ही. ह्या आंब्याची स्पेशालिटी अशी आहे की ह्या आंब्याचा साल एवढा नाजूक असतो ना, जामच पातळ असतो आणि खायला चवीला पण एवढा गोड का लागत नाही, एकदम आंबट पण नसतो. त्याच्यामुळे शक्यतो ह्याचा आंबा पण कोण घेत नाही, टाकूनच जातात. पडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मंडळी, आता ही 2-3 झाडं आहेत ना, ही पूर्ण जून महिन्यात ह्या झाडांवरचे आंबे पिकतात, म्हणजे लेट Season असतो यांचा. आणि काही असतात ते लवकर पिकतात एप्रिलमध्येच, आणि काही असतात बरेचसे आंबे, बहुतेक आंबे हे मे महिन्यातच पिकतात. सुरुवातीला पिकणारे असे 4-5 आंबे असतात, ते एप्रिलमध्येच पिकतात. आणि जूनमध्ये लेट जाणारे असतात ते पण 4-5 आंबे असतात. म्हणजे प्रत्येक सीझनला आपल्याला आंबे खायला भेटतात. एप्रिलपासून ते जून जुलैपर्यंत आंबे खायलाच भेटतात आपल्याला. मंडळी, गावाकडे राहण्याची मजा ही वेगळीच असते आणि म्हणून म्हणतात ना की गाव ते गावच असतं, त्याचं कारण हे आहे. अजून भरपूर प्रकारचा असा रानमेवा आपल्याकडे पाहायला मिळतो. मग ती करवंद असतील, जांभूळ असेल. बघा मंडळी, आत्ताच ऊन पडला होता, परत वातावरण बदललं पूर्ण, आता ढगाळ वातावरण झालं, परत पाऊस येण्याची शक्यता आहे. मग आता पाऊस यायच्या आत आपण पटापट घरी निघालोत. तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या वेळी आपण व्हिडिओ बनवू तेव्हा त्या डोंगरावरची बनवू आणि जागा पण जास्त नाही, म्हणजे मोठी पिशवी नेऊ, जेणेकरून आपल्याला मधीनच फिरून यायला नको.
खरं म्हणजे मंडळी, आत्ता मोबाईलचा जमाना आहे, त्याच्यामुळे आंब्यांचा Season जरी चालू झाला तरी घरातून काही पोरं पहिल्यासारखी बाहेर निघत नाहीत. पहिल्याची पोरं अशी म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी बोलल्यानंतर पूर्ण फिरायची, पूर्ण उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद घ्यायची. पण आता घरात असूनसुद्धा कोण बाहेर निघत नाही. पूर्ण हापूस आंबे आहेत मंडळी, पाहू शकता, पूर्ण तयार झालेले आहेत, पण ते मालकीचे आहेत, त्याच्यामुळे आपण धक्का लावू शकत नाही त्यांना.